नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आताचे व्हिडिओ आपले आमच्या कागणेवाडीतले आहेत. तर कागणेवाडीमध्ये लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या स्मारकापासूनच आपल्या गावाची सुरुवात होत आहे.
उकळात नेलं आणि कुठलं बघा, कुठून त्याचं पीठ तयार केलं.
तर गावाकडं सप्ताह असल्यामुळं आम्ही गेलो तिकडं. तर बघू शकता तुम्ही आता सप्त्याचे आणि आमच्या गावाकडचे व्हिडिओ.
लाकडाचा भाग होता तेवढं त्याचं पीठ झालं. ते पीठ समुद्रामध्ये टाकलं, ते पीठ वाहत वाहत प्रभाग क्षेत्रावर आलं आणि त्याच्या कडक अशा असणाऱ्या लव्हाळ्या तयार झाल्या. अगदी बेतासारख्या निब्बरडक अशा लव्हाळ्या तयार झाल्या. आणि ती जी विडी होती लोखंडाची ती समुद्रात टाकली, एका माशाने गिळली आणि तो मासा एका बिलाने पकडला, तो मासा चिरला आणि त्याच्या त्या माशाच्या पोटातून ती लोखंडाचा तुकडा निघाला आणि त्या भिलाने तो तुकडा उचलला, लोहारा लोहाराकडे नेला आणि लोहारापासून त्याचा बाण तयार केला. राधे राधे गोविंद गोविंद राधे,
राधे राधे गोविंद गोविंद राधे,
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
बसले आणि
चला मी हा मला लक्षातच
नाही नाही मी युट्यूबर.
हा असं का? मानसी घे ना भेट आता.
हा ये.
हा आ, मानसी लिपस्टिक साठी पळत आल्या, मम्मीने लिपस्टिक आणल्या तिकडून म्हणून. <laughs> मानसी हे ई एस ए क्लासेसचे सर आणि हे मॅनेजर.
सर नाही नंतर, पण तुम्ही नंतर हे करत.
ओळखीची नाही, बघा बरं कोण आहे ती पोरगी.
तू आज नाही उद्या परवा
अर्णव, आरुष.
चला पाडेल तर पाडेल पाडेल राहू दे.
दिलं पाहिजे या माध्यमातून.
चला घरी थोडस जाऊ आणि मग जाऊ तिकडे.
मग त्या भिलाला काही समजेना.
हं.
मग मामाश्री कधी आले काय नाही
भिलाला समजून सांगितलं भगवंताने, भिलाने तुला समजावून सांगतो, मागच्या
भक्ती तर लय खुश आहे बाबा.
ऐ,
भक्ती म्हणली
जन्मामध्ये मी राम होतो,
आता भक्ती
मला ती म्हणला मी साडी घातला, मला म्हणली वहिनी कोणती घालू सांगा.
मागच्या जन्मामध्ये तू वाली होता, सुग्रीवाचा भाऊ.
नमन माझे गुरुराया महाराज दत्तात्रय. नमन माझे गुरुराया महाराज दत्तात्रया. नमन माझे गुरुराया महाराज दत्तात्रय.
महाराज दत्तात्रया नमन माझे गुरुराया महाराज दत्तात्रया. वचन ऐका कमलापती, वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे खाली, आपण असावे जवळी, कर जोडितो कथे खाली, आपण असावे जवळी. जगत वंदनीय महान वैष्णव श्री संत तुकाराम महाराज देहूकर महाराष्ट्रभूषण वारकरी संप्रदायाचा कळस ज्ञान पाहो आळंदी.
महाराज की जय.
तर हरिभक्त परायण विजयानंद महाराज सुपेकर यांनी अंगद महाराज कांगणे यांचं
बोला पुंडरी हर विठ्ठल.
श्रीफळ, रुमाल, पुष्पवृष्टी देऊन स्वागत करावं.
आता एक करा, संध्याकाळी कीर्तन आहे का अजून? संध्याकाळी आहे का? तुम्ही घ्या थोडं ऐका अजून, आपण थोडासा नियम बदलू. संध्याकाळी राईट आरती ज्ञानराजा.
तुझा व्हिडिओ टाकायला.
आता एक करा, तुम्ही सर्वप्रथम घ्या, नाही कोणाला द्या, असे टाकले खाली बसायचंच नाही. तुमचा गाथा ती भागून घ्या. वाढवा तोपर्यंत. ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम.
तुम्ही भागून घ्या.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. मृदंग वाजवा बसल्या ठिकाणी. ज्ञानोबा माऊली. जा जा म्हातारे फितारे सगळे माणसं जा, एक एक नंतर दोघे.
सोन्याची पालखी घुंगरा लावून तिला ज्ञानोबाई आळंदी पंढरीला सोन्याची पालखी.
जायचंय का? चला. असं लेकरं बघा ना कोणती जातात का. झोपू द्या तिला, मी येते.
एखादी कळशी घ्यायचे, तुळशीचं बी लावून घ्यायचं, चांगलं वाटत आहे.
थांबा, मला उतरू दे इथून. कुठे गेलीस ग? हे बघ, असा मोबाईल पकड, असा पकड.
ला फोटो काढतो ते म्या बी तिथे म्या बी फोटो काढ.
हो,
मी बघतो, आम्ही लाईक करतो.
कागणे सरचा व्हिडिओ घेऊन आले.
दुसरे पोरगे आवाज भाऊ
हो, त्याला बारीक करावं लागतं. काका जाम झाले. हे इथं आला सुदर्शन. लवकर लवकर वाघ खाली, सरळच वाढू नको.
मला नाही
विठ्ठल लक्ष्मी
आंघोळ घालील.
लवकर लवकर वाघ खाली, सरळ.
रंगपंचमी बाळा आजच वर्णानं
हा वर्ण ना आंघोळ का
आजच करेन ना.
रंगपंचमी
रंगपंचमी वर्ण नको, कलर न करू. ते सुदर्शन एक काम, थोडं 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 बाजूला सर. नेमकं ते कुणाला वाढालेत का प्यायलेत मला? आवाज द्या की एकदा,
काय आवाज दे तू, आवाज माय तू आवाज दे,
एकदा आवाज दे बाळा. दिदा पप्पा. हा जोरात.
मनोकड दे.
आओ एक मिनिट इकडे,
पाणी घेऊन काय फिरायला?
<laughs> इकडे येऊन तर द्या की मग. मॅडम वाट बघायला किती वेळ झालं. नाही ना, मॅडमला प्यायचं होतं, लय वेळ झालं. मला लय वेळ झालं. मला सर एकटेच ग्लास घेऊन फिराले, एकटेच फिराले. पाजवून द्या मला. आखर द्या. ह्याच्यात दिसत असं का? हा पाणी देताना मग आईलाच दे ना प्यायला.
लक्ष्मण चव्हाण चिखली तांडा यांच्यातर्फे अन्नदानाकरता पन्नास रुपये देणगी आलेली आहे. त्यांना व त्यांच्या कुटुंबाला श्री कृष्णाचा शुभ आशीर्वाद. गावातील महिलांनी जेवणाकरिता लवकर पाराकडे येणे. गावातील महिला गावातील महिला लवकरात लवकर पाराकडे जेवणाकरिता येणे.
पण चालेल का? चालू द्या मग.
पकडा तुम्ही असं असं पकडा फक्त, मी जाते.
आहे.
जीविका, ते तिकडे बघ.
बाळा इकडे बघ. हा, छान आले.
ते कसलं गपचूप बसायला पप्पी घेताना तर. जीविका, ओय ओय ओय. हं?